श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या सुंदर अनुभवाला सुरुवात करूया. आजचा अनुभव खरंच खूप सुंदर आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. तर आजचा जो अनुभव आहे तो कुंदा गजानन चेटे बदलापूर येथील ताईंचा आहे. ताई सांगतात की गुरुमाऊलींनी ज्या काही आज्ञा केल्या त्या आज्ञेचे आपण जर काटेकोरपणे पालन केले किंवा त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून, स्वामी महाराजांवर विश्वास ठेवून, माऊलींवर विश्वास ठेवून ज्या काही सेवा आपण परिपूर्ण पार पाडल्या तर किती मोठं संकट असू दे किंवा किती गोष्ट अटळ असू दे ती नक्कीच टळते आणि त्यातून जे आहे ते सही सलामत गुरुमाऊली आपल्याला बाहेर काढतात. तसाच जो अनुभव ताईंनी सांगितलाय, ताई सांगतात की त्यांना एकदा जे ते अचानक चक्कर आणि उलटी असं दोन्ही होऊ लागलं आणि त्यामुळे जे ते त्यांना काय होत होतं ते समजत नव्हते. त्यामुळे ते लगेच जे ते डॉक्टरांकडे गेले आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी काही डॉक्टरांनी सांगितलं सुद्धा की काही औषधोपचार करून बघूया आपण, तात्पुरता काय फरक पडतो काय नाही, आपण त्यानंतर बघूया की पुढे काय होतं. तसं त्यांना काही औषधं दिले, परंतु 2-3 दिवस औषध घेऊन त्यांना काही फरक पडला नाही. त्यामुळे त्यांना असं वाटलं की जे काही आपला कानाचा त्रास होतोय त्याला आपल्याला आता स्पेशालिस्टकडे दाखवू. नॉर्मल त्यांनी दाखवलं होतं, आपण रेग्युलर दाखवतो फॅमिली डॉक्टरला तसं, त्यामुळे त्यांना तर काही एवढा विशेष फरक पडला नव्हता, म्हणून त्यांनी स्पेशालिस्टला दाखवलं. आता तिथे गेल्यानंतर त्यांनी व्यवस्थित कान चेक केले डॉक्टरांनी आणि त्यानंतर त्यांच्या जे ती कानाची जी काही मध्ये त्रास होत होता तो त्यांना व्यवस्थित सांगितलं. त्यांना सांगितलं की तुमच्या कानाला जे ते पडद्याला छिद्र पडले आहे, त्यामुळे तुम्हाला हा त्रास होत आहे आणि त्यामुळे जे ते आपल्याला ऑपरेशन सुद्धा करावं लागणार आहे, तर तुमचा जो काय ते त्रास आहे तो आपण कमी करू शकतो असं स्पष्ट डॉक्टरांनी सांगितलं. आता तिथे गेल्यानंतर एवढं कळाल्यानंतर अचानक ऑपरेशन करायचं तर ताईंना सुद्धा थोडंसं जे वाटत होतं की एकदम आपण ऑपरेशन करण्यापेक्षा जे ते आपण अजून एखाद्या डॉक्टरांना विचारून बघूया, जेणेकरून दोघांचं ओपिनियन काय ते त्यानुसार आपण ठरवूया. त्रास तो थोडासा चालूच होता, म्हणून त्यांनी लगेच दुसऱ्या डॉक्टरांना सुद्धा ओपिनियनसाठी चेकअपला घेतला आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्हाला ऑपरेशनची वगैरे सध्या तरी काही गरज नाही, मी तुम्हाला काही औषध देतो जे कानात टाकावं लागणार आहे आणि काही गोळ्या देतो, ते तुम्ही घेऊन बघा, तुम्हाला असर पडेल. आता त्यांना असं वाटलं की एवढं ऑपरेशन करण्यापेक्षा हे गोळ्या घेऊन बघू आणि म्हणून मग त्यांनी गोळ्या आणि घ्यायला सांगितलं आणि जे काही त्यांना औषध सांगितलं होतं ते सुद्धा त्यांनी कानामध्ये टाकून घेतलं. त्यांना थोडे दिवस ठीक सुद्धा वाटलं. काही दिवसानंतर जे ते जेवढा फरक पडायला पाहिजे होता तो फरक त्यांना पडत नव्हता, म्हणजे उलटच होत होतं की जो काही त्रास होता तो परत चालू झाला आणि परत तर असं झालं की त्यांच्या कानातून सर्दी येणं सुद्धा चालू झालं, म्हणजे त्यांचा कान फुटला. तर त्यामुळे परत त्रास जास्त जाणवल्यामुळे जे ते त्यांनी असा विचार केला की आता हे इकडे तिकडे गोष्ट घालवण्यापेक्षा आपण मुंबईला जाऊया आणि तिथेच हॉस्पिटलमध्ये जे काही ते ट्रीटमेंट आता शेवटी घेऊया असं म्हणून त्यांनी ठरवलं. आणि तिथे गेल्यानंतर मुंबईच्या डॉक्टरांनी सुद्धा जे आहे ते त्यांचा परत एकदा कान चेक केला आणि कान पाहिल्यानंतर त्यांना ते सांगितलं की आता तुमचं जे आहे ते जे काही सर्दी येणं चालू आहे आपल्याला सगळ्यात पहिले तर ते थांबवणं जरूर आहे. त्यामुळे मी तुम्हाला काही गोळ्या देतो, त्या गोळ्या काही दिवस घ्या, म्हणजे तुमचा जो काही तो कान कोरडा पडेल आणि त्यानंतर मात्र आपल्याला ऑपरेशन करावंच लागेल, कारण तुमच्या कानाला जे काही छिद्र आहे ते आपल्याला ऑपरेशन केल्यानंतरच व्यवस्थित होईल असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. तर बघा आता एकदा झालं दोनदा झालं ऑपरेशनचं नाव काढलं गेल्यामुळे त्यासुद्धा आता थोड्याशा घाबरल्या. म्हणून स्वामींचं नामस्मरण चालू होतं की माऊली ऑपरेशनची वेळ येऊ देऊ नका, कारण ऑपरेशनची त्यांना थोडीशी भीती वाटत होती. आणि कोणालाही साहजिक आहे की कानाची गोष्ट आहे, जर व्यवस्थित नाही झालं काही नाही असे मनात हे विचार येणं साहजिकच आहे. तसं त्यांना सुद्धा होत होतं. मग त्यामुळे मनोमन स्वामींचा धावा हा चालूच होता. तिथल्या मुंबईच्या डॉक्टरांना त्यांनी ठीक आहे म्हणून त्या गोळ्या घेतल्या आणि त्या परत वापस आल्या. आल्यानंतर त्यांनी रविवारी जे ते सकाळी केंद्रात गेल्या आरतीला आणि तिथे गेल्यानंतर स्वामींची आरती घेतली आणि स्वामींना मनोमन विनंती केली की माऊली महाराज काहीतरी तुम्ही यावर उपाय सुचवा, मला ऑपरेशन करायची तर भीती वाटते, मला अजिबात ऑपरेशन करायचं नाही, ऑपरेशन टळण्यासाठी काहीतरी उपाय सुचवा असं त्यांनी विनंती करताना त्यानंतर थोड्या वेळाने त्यांनी सेवेकरांसोबत जे आहे ते ही गोष्ट सांगितली की असा असा त्रास होत आहे, त्यामुळे आता थोडंसं सेवा करणं मला जरा अवघड जात आहे, काय करावं हेही सुचत नाही, माऊलींच्या मनात काय आहे तेही कळत नाही, असं साहजिकच त्यांचं एकमेकांसोबत बोलणं चालू होतं. ते बोलणं चालू असतानाच तिथल्या एका सेवेकरांनी ताईंना सांगितले की ताई जर तुम्हाला आशीर्वाद हवाच असेल तर नक्की तुम्ही एकदा गुरुमाऊलींच्या दर्शनासाठी जा, तिथे गेल्यानंतर गुरुमाऊली काय म्हणतात हे बघून घ्या. कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला आपल्या जवळ बऱ्याचशा गोष्टी असतात परंतु त्याला आपल्याला दिसत नाहीत आणि माऊलींच्या आशीर्वादामुळे तुम्हाला जर त्या गोष्टी लक्षात आल्या तर तुमचं ऑपरेशन सुद्धा टळू शकतं. तुम्हाला कुठेतरी असं वाटतंय ना मनातून की ऑपरेशन टळावं तर माऊलींचे आशीर्वाद हे नक्कीच घेऊन या, काहीतरी माऊली यावर उपाय काढतील असं त्या सेवेकरांनी त्यांना सांगितलं. आणि बघा जसं दादा म्हणाल्याप्रमाणे तुझे आहे तुझपाशी परी तू जागा चुकलास, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आपल्याजवळच असतात परंतु त्या आपल्याला दिसत नाहीत, परंतु गुरुमाऊली बरोबर आपल्याला त्या तिथपर्यंत पोहोचून आपल्याला हव्या असलेल्या परिस्थितीतून मार्ग काढून संकटातून बाहेर काढतात. हे ताईंच्या बाबतीत घडलं होतं. तर ताई सांगतात की त्यांनी जेव्हा हे गुरुमाऊलींचं नाव सांगितलं किंवा गुरुमाऊलींकडे जाण्याची जी काही आज्ञा केली, मला असं वाटलं की गुरुमाऊलींनी स्वतःच मला बोलून घेतलं आणि एक प्रकारची आत्मिक ऊर्जा वाढल्यासारखं वाटलं. आणि त्यानंतर लगेच मग मी तो सुद्धा निर्णय घेतला की चला जे काही आहे ते गुरुमाऊलींच्या कानावर टाकूया आणि त्यातून काही उपाय मिळाला तर ठीकच आहे, नाही तर कमीत कमी त्यांचे आशीर्वाद घेऊन आल्याचं समाधान तरी वाटेल असं म्हणून त्या दिंडोरीला गेले आणि तिथे गेल्यानंतर गुरुमाऊलींचे दर्शन घेतले आणि त्यांच्याकडे प्रश्नोत्तर सुद्धा केलं. तर ताई सांगतात की माऊलींनी त्यांना तिथल्या डॉक्टरांना भेटण्याची परवानगी दिली की तुम्ही इथल्या डॉक्टरांना जा आणि इथे दाखवा, तुम्ही आपले इथे जे काही औषधोपचार होतील त्यामुळे नक्कीच तुम्हाला फरक पडणार आहे, विश्वास ठेवा आणि ज्या काही सेवा करतात त्या सेवा चालू राहू द्या, स्वामी महाराज नक्की तुमच्यासोबत आहे. एवढ्या छान शब्दामध्ये मार्गदर्शन केल्यानंतर त्यांना खरंच मनातून एक हुरूप आला आणि मनातून आनंद झाला की असं वाटलं जणू काही ऑपरेशन आपलं टळणार आहे. नक्कीच माऊलींच्या शब्दामध्ये एवढी ताकद आहे, त्यावेळी त्यांना ते जाणवलं. आणि ताई सांगतात की तिथल्या डॉक्टरांनी जे काही औषध दिले त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमच्या अगोदरच्या ज्या काही गोळ्या आहेत किंवा औषध आहेत तात्पुरते बंद ठेवा आणि तुम्हाला कानात टाकण्यासाठी काही तेल देण्यात येईल, ते तेल टाकून बघा आणि तुम्हाला इथलं जे काही ते औषध तुम्ही फक्त 5 दिवस घ्या, त्यानंतर तुम्ही डॉक्टरांना सुद्धा भेटू शकता की काय रिझल्ट आला काय नाही हे पाहण्यासाठी, जिथे तुम्ही ट्रीटमेंट चालू आहे तिथेच एकदा, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. तसंच जे आहे ते ताईंनी मग तिथे परत मुजरा केला, महाराजांना जे आहे ते मनोमन आभार सुद्धा मानले आणि तिथून निघाल्या. निघाल्यानंतर घरी आल्यानंतर त्यांनी ते 5 दिवसाचा जो काही त्यांना सांगितला होता सेवा आणि जे काही त्यांना औषधोपचार दिले होते ते औषधोपचार त्यांनी पूर्ण विश्वासाने केलं आणि त्यानंतर जे आहे ते तिथल्या मुंबईच्या डॉक्टरांना भेटण्यासाठी गेले, कारण तिथे त्यांना जे आहे ते ऑपरेशनसाठी जे आहे ते टेस्ट करायला सांगितल्या होत्या. मग त्या टेस्टसुद्धा त्यांना दाखवायच्या होत्या. मग ताई सांगतात की बघा या टेस्ट केल्यानंतर जे काही रिपोर्ट आले ते गुरुवारी रिपोर्ट मिळाला होता आणि त्या दिवशी जो आहे तो गुरुवार असल्यामुळे मनात एक परत अशी ऊर्जेची लहर आली की गुरुवार आहे म्हणजे स्वामींचा वार आहे, तर आज काहीतरी आपल्याला नक्कीच चांगलं स्वामींच्या कृपेने ऐकायला मिळणार आहे. आणि मनात निघताना सुद्धा स्वामींचंच नामस्मरण त्यांचं चालू होतं आणि नामस्मरण झालं आणि त्यानंतर त्या दुपारी डॉक्टरांना भेटायला गेल्या. भेटायला गेल्यानंतर त्यांनी डॉक्टरांना रिपोर्ट सुद्धा दाखवले. तर ताई सांगतात की त्यावेळेला आश्चर्य असे घडले की त्यावेळेला डॉक्टरांनी जसे रिपोर्ट पाहिले तसं लगेच सांगितले की तुमचा जो आहे तो रिपोर्ट एकदम नॉर्मल आलेला आहे आणि तुम्हाला ऑपरेशन करायची अजिबात गरज नाही आहे, कारण तुमचा कान जो आहे तो पूर्णपणे कोरडा झालेला आहे आणि जे काही छिद्र तुमचं जे होतं ते सुद्धा भरून येण्याचं दिसत आहे, यामुळे तुम्हाला ऑपरेशनची अजिबात गरज नाही. ताई सांगतात की त्यावेळेला अंगावर काटा आली आणि माऊलींच्या शब्दाची ताकद जी काय ती परत जाणवली. खरंच माऊलींनी म्हटलं होतं की सगळं काही ठीक होईल, फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. तेवढंच कार्य आज्ञापालन केलं स्वामींच्या शब्दाचं तर महाराजांनी लगेच चमत्कार हा दाखवला होता. आणि मनात जसं होतं ऑपरेशन करायची गरजच पडणार नाही, तर ते सुद्धा माऊलींनी ऐकून परिपूर्ण जी आहे ती इच्छा केलेली होती. त्यामुळे मनोमन स्वामींचे महाराजांचे जे आहे ते त्यांनी आभार मानले. आणि तिथे नंतर डॉक्टरांनी त्यांना जसं सांगितलं होतं की आता या काही दिवस तुम्ही गोळ्या थोडंसं चालू ठेवा, जेणेकरून तुम्हाला जर काही वाटलंच पुन्हा तर आपल्याला परत दाखवायला येईल. तर ताई सांगतात की हे सगळं जे आहे ते फक्त आणि फक्त गुरुमाऊलींच्या आशीर्वादामुळेच झालं, स्वामींच्या आशीर्वादामुळेच झालेलं आहे. कारण प्रत्येक वेळा माऊली आणि स्वामी जे ते सेवेकरांच्या महाराज सेवेकरांच्या मागे हे ठामपणे उभे असतात. ही प्रचिती प्रत्येकालाच कधी ना कधी येत असते, त्यामुळे हा अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचावा वाटला. खरंच अनुभव छान होता. आपण जर विश्वासाने एखादं कार्य केलं तर गुरुमाऊली नेहमीच आपल्यासोबत राहतात आणि आपल्या इच्छेचा आदर करून आपल्याला पाहिजे त्या गोष्टीचा चमत्कार सुद्धा करून दाखवतात. गरज असते ती ठाम विश्वासाची आणि आपण केलेल्या सेवेची, त्यामुळेच आपल्याला जे काही ते महाराज आपल्यापर्यंत पोहोचू शकतात. नाहीतर असे बरेचसे लोक आहेत की त्यांना बऱ्याचशा गोष्टी या मोठ्या मोठ्या झालेल्या असतात, परंतु त्यांना महाराजांचा मार्गच माहिती नसतो, महाराज काय आहे हेच माहिती नसतं. म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये ही गोष्टच येत नाही. म्हणजे विचार करा तुम्ही, आपल्याला जर स्वामींचं कार्य करण्याचं पुण्य मिळत आहे, स्वामींची जे सेवा इतरांपर्यंत पोहोचवण्याचं जे काही कार्य मिळत आहे ते खरंच खूप मोठं आहे. त्यामुळे आपण खूप भाग्यवान आहोत. जर आपल्याला त्यांचं नामस्मरण तोंडात रोज येतं किंवा त्यांचं दर्शन घडून येतं किंवा त्यांचे ज्या काही सेवा आहेत इतरांपर्यंत पोहोचवण्याचा सुद्धा आपल्याला एक संधी मिळत आहे. तर त्या संधीचा आपण नक्कीच फायदा घेतला पाहिजे. कारण या सेवेमधून आपण फक्त आणि फक्त दररोज म्हटल्याप्रमाणे सात्विक ऊर्जाच इतरांपर्यंत पोहोचवतो. नक्कीच त्याचा इतरांना सुद्धा फायदा हा होतच असेल. त्यामुळे तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की इतरांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. आणि झालेली आपली संपूर्ण सेवा जी आहे ती स्वामीचरणी अर्पण करूया. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत पुन्हा एकदा. श्री स्वामी समर्थ.